मोठमोठी आश्वासनं देऊन विधानसभा निवडणुकीमध्ये जनतेला आश्वासनांची खैरात वाटून महायुतीचं सरकार हे सत्तेत आलं आणि सत्तेत आल्यानंतर जनतेच्या हिताचे निर्णय घेण्याच्या ऐवजी जनतेला आर्थिक भुर्दंड पाडणारे निर्णय घेण्याचा सपाटा हा राज्य सरकारने सुरू केलेला आहे. नुकताच ST महामंडळाच्या 15% भाडेवाढीचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, शेतकरी, शेतमजूर आणि सर्वसामान्य नागरिकांना मोठा आर्थिक भुर्दंड हा सहन करावा लागणार आहे. एकीकडे महागाईनं जनता त्रस्त आहे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आणि दुसऱ्या बाजूला एसटीच्या भाडेवाढीचा हा निर्णय मोठ्या प्रमाणात आर्थिक ताण देणार आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही या निर्णयाला विरोध करत, या निर्णयाचा निषेध करत चक्काजाम आंदोलन हे राज्यभरामध्ये करतो आहोत आणि या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची ही मागणी आहे की राज्य सरकारने एसटीच्या भाडेवाढीचा हा निर्णय तातडीने रद्द केला पाहिजे.